एकंदरीत बघितलं तर या गोठ्याचा सगळा परिसर बघू शकताय तुम्ही. इथं असलेली गर्दी, म्हैस खरेदी करण्यासाठी आलेली लोक बघू शकताय. एकंदरीत या ठिकाणचा क्राऊड बघू शकता मित्रांनो. आत्ता मशीनचे सौदे चालू आहेत आणि हे सगळे जे ग्राहक आहेत भरोशावरती या ठिकाणी आलेले आहेत. तर या डेअरी फार्मचे ओनर आहेत, त्यांनी जवळपास बघू शकताय व्यवस्थितरित्या या ब्रीडबद्दल त्यांना समजून सांगत आहेत आत्ता, बघू शकताय तुम्ही.
एक म्हशी किंवा दोन म्हशी एक्स्ट्रा करा, जर एखाद्या कुठल्या कमी वाटली तर ठीक आहे. आणि
सुरेश दिनकर जामदाडे. आम्ही सातारा जिल्ह्यातून वाई तालुक्यातून आलेलो आहे. मी दोन म्हशी घेतल्यात, आमच्या मित्रांनी तीन म्हशी घेतलेली. 1.55पर्यंत एक बसलेली.
कशा वाटल्या म्हशी?
म्हशी एक नंबर आहेत, क्वालिटीच्या आहेत. चांग.
एकंदरीत बघितलं तर आत्ता वाईवरनं साताऱ्यावरून आलेत त्यांनी. आत्ता या पाच म्हशी त्यांनी मुर्रा जातीच्या खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय मित्रांनो, एकंदरीत या म्हशींची कंडिशन जर बघितले, अत्यंत व्यवस्थितरित्या या म्हशींचे या ठिकाणी पालनपोषण त्यांनी केलेलं आहे आणि आत्ता त्यांनी या म्हशी विकत घेतलेल्या आहेत. हनुमान डेअरी फार्मवरती या म्हशी त्यांनी विकत घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही.
ಹಾಯ್ ಎಲ್ರಿಗೂ, ನನ್ನ ಹೆಸರು ಅವಿನಾಶ್ ಪಾಟೀಲ್ ಅಂತ. ನಾನು ಬೆಳಗಾಮ ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಬಂದಿದ್ದೀನಿ. ಇಲ್ಲಿ ಹನುಮಾನ್ ಡೈರಿ ಹೆಸರು ಭಾಳ ತುಂಬ ಜನದಿಂದ ಕೇಳಿದ್ದೆ. ಆಮೇಲೆ ಯೂಟ್ಯೂಬ್ದಲ್ಲಿಯೂ ಇವ್ರದ್ದು ಚಾನಲ್ ನೋಡಿದ್ದೆ. ನೋಡಿಬಿಟ್ಟು ಫಸ್ಟ್ ಬಂದು ಒಂದು 5 ಎಮ್ಗಳು ತೊಗೊಂಡೋಗಿದೆ. ಅದರಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿದೆ. ಇವಾಗ ಮತ್ತೆ 2 ಎಮ್ಗಳು ತೊಗೋಬೇಕಂತ ಮತ್ತೆ ಬಂದಿದ್ದೀನಿ. ಸೊ ಇವ್ರದ್ದು ಗ್ಯಾರಂಟಿ, ಹಾಲಿನ ಗ್ಯಾರಂಟಿ ಆಗಲಿ, ಎಮ್ಮೆ ಏನಾದರೂ ನಿಮ್ಗೆ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಎಕ್ಸ್ಚೇಂಜ್ ಮಾಡೋದಿದ್ರೆ, ಆಮೇಲೆ ನಿಮ್ಗೆ ಏನಾದ್ರು ತೊಂದರೆ ಆದ್ರೆ ಅದನ್ನ ಇವ್ರು ಮಾಡ್ಕೊಡ್ತಾರೆ. ಆ ಥರದ್ದು ಏನೂ ಡೌಟ್ಸ್ ಇಲ್ಲ. ಸೊ ಹಂಗಾಗಿ ಇವ್ರದ್ದು ನಿಲೇಶ್ ಅವರು ನಾನು ತುಂಬ ಇಂದ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟಲ್ಲಿದ್ದೀನಿ. ಸೊ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಿಂದ ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿದೆ, ಹಸುಗಳೆಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿದೆ.
बाळासाहेब नारायण जायगुडे, मी ओझर्ड्याचा, तालुका वाई, जिल्हा सातारा. मी आत्ता 5 म्हशी खरेदी केलेल्या आहेत. सौदा झालेला आहे, त्यांना हे पैसे देत आहे.
धन्यवाद.
एकंदरीत या सगळ्या मुर्रा म्हशी बघू शकता मित्रांनो, किती व्यवस्थितरित्या यांची हेल्थ आहे. कशा प्रकारे या ठिकाणी कन्व्हिन्स होत आहे. ह्या सगळ्या या ठिकाणी मुर्रा म्हशी बांधलेल्या आहेत, बघू शकता मित्रांनो तुम्ही. एकंदरीत कशा प्रकारे त्यांनी ही सगळी एकंदरीत माहिती या डेअरीचे ओनर या आलेल्या ग्राहकांना सांगत आहेत. अत्यंत उत्तम दर्जाच्या आणि त्याचबरोबर जातीवंत भरवशाच्या म्हशी त्यांनी आपल्या गोठ्यात ठेवलेल्या आहेत विक्रीसाठी. हनुमान डेअरी फार्म येथे खूप दूरवरनं लोक या ठिकाणी त्यांच्याशी जुळलेले आहेत. आत्ता बघू शकताय, चर्चेतून व्यवस्थितरित्या ते सगळ्या गोष्टी त्यांना सांगत आहेत.
आपल्या इथे ग्राहक आलेले होते वाईवरून, त्या ग्राहकासनी दूध मोजून दाखवत आहे. आणि अशाच प्रकारे सर्व शेतकऱ्यांनी आपण किती पण टाईम दूध बघू द्यात, मोजून दूध दाखवून विक्री करतो. जवळपास कितना हुआ है माफ कितना है? 5 लिटर झाले आता. 6, 7, 8. हे आता एका म्हशीचं दूध आहे 9 लिटर.
भैया इधर हो जाओ. बघू शकता आता मित्रांनो या ठिकाणी आता खाद्य आंबवण्याचं काम ते सध्याला करत आहेत. आता सरकी ते टाकलेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर आता ते या ठिकाणी खाद्य कालवतीलच. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे काही त्यांनी खुराक मिक्स केलेला आहे ते आत्ता या ठिकाणाहून घेत आहेत मित्रांनो. आणि हे घेतल्याच्या नंतर आत्ता जवळपास या गोठ्यात जितक्या काही म्हशी आहेत त्या म्हशींना ते आता हे खुराक दिलं जात आहे. बघू शकताय तुम्ही, ओला आणि त्याचबरोबर सुका चारा या ठिकाणी म्हशींना देत आहेत. बघू शकताय मित्रांनो तुम्ही.
ओला आणि सुका चारा ते कशा प्रकारे आता खात आहेत आणि ओला आणि सुका चाऱ्याच्या बरोबरच त्यांना जो खुराक दिला जातोय, हे बघू शकताय तुम्ही, ते आंबवलेला खुराक ते आणि म्हशी खात आहेत आता सध्याला. बघू शकता ह्या सगळ्या म्हशी कशा प्रकारे चारा खात आहेत मित्रांनो. आता चारा खाण्याची वेळ त्यांची झालेली आहे. ओला आणि सुका चारा मिक्स करून त्यांना दिलेला आहे आणि ते आत्ता हे सध्याला खात आहेत, बघू शकताय तुम्ही. प्रकारे गोठा स्वच्छ प्रेशरने धुतला जातो. स्वच्छ प्रेशरने गोठा पूर्णपणे धुतला जातो मित्रांनो, बघू शकताय तुम्ही.
नमस्कार, माझं नाव निलेश प्रभाकर पाटील, गाव रेंदा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आपल्या डेअरी फार्मचं नाव आहे हनुमान डेअरी फार्म. आपल्या सध्या हनुमान डेअरी फार्मवरती 101 म्हशी आता आहेत. हरियाणा राज्यातून आपण मुरा जातीच्या म्हशी खरेदी करतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटक या दोन राज्यामध्ये म्हशी सर्व विक्री करत असतो. त्या हा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की लेबरचा. तर सध्या मॅट बघत असेल तर 16-17 लेबर माझ्या गोट्यामध्ये आज कामाला आहेत आणि माझ्या गोट्यातून ज्या म्हशी बाहेर जातील त्या सर्व गोट्या किंवा शेतकरी लोकांनी जर लेबर पाहिजे असेल तर आम्ही याच्यातला 1-2 लेबर आम्ही देत असतोय. अशाच क्वालिटीचे आणि चांगल्या जी आपण लेबर ठेवलेले आहेत, सगळी लेबर UP आणि बिहार ह्या सगळ्या राज्यातले आपल्या इथं असतात. आमच्या गोट्यावरती सगळं लेबरवरती काम चालतं आहे आणि माझ्या गोट्यातून जो काही म्हस घेईल त्या लोकांनी 5 म्हशी 10 म्हशी जर लेबर पाहिजे तर आम्ही लेबर पण प्रोव्हाइड करतो. गौ माता की जय.
दूध काढणारी जी काही बकेट आहेत अशा प्रकारे धुतली जातात स्वच्छ आणि मगच त्याच्यामध्ये दूध काढलं जातं. जवळपास आत्ता ही लाईव्ह मिल्किंग चालू आहे. आत्ता ही म्हैस दिवसाला 18 लिटर दूध देणारी आहे. आता संध्याकाळचा प्रहर चालू आहे मित्रांनो आणि सकाळी 9 लिटर आणि संध्याकाळी 9 लिटर, जवळपास 18 लिटर याचं दूध आहे. आत्ता ते दूध काढत आहे, जवळपास ते बकेट भरत आले, बघू शकताय तुम्ही. जवळपास आता 9 लिटर ह्या म्हशीचं दूध ते काढणार आहे.
माझं नाव रोशन बाळासाहेब जायगुडे, राहणार ओझर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा. 18 लिटर मिल्किंग चालू आहे. ही मी आत्ता घेतलेली आहे. लाईव्ह मिल्किंग चालू आहे.
रघुनाथ भगवंत पाटील, राहणार कोगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. हनुमान गोट्यावरून म्हैस घेतली आहे. तिला आत्ता आम्ही पिळतो, ही 14 लिटर दोन टायमाचं दूध आहे.
ಹಾಯ್ ಎಲ್ರಿಗೂ, ನನ್ನ ಹೆಸರು ಅವಿನಾಶ್ ಅಂತ. ಹನುಮಾನ್ ಡೈರಿ ಫಾರ್ಮಿಂದ ಇದು ಎಮ್ಮೆ ತೊಗೊಂಡೆ ನಾನು 12 ಲೀಟ್ರದ್ದು. ಇವಾಗ ಮಿಲ್ಕಿಂಗ್ ಟೆಸ್ಟ್ ನಡೀತಾ ಇದೆ ನೋಡಿ.
आपल्या हनुमान डेअरीवरती जेवढं ग्राहक शेतकरी येतात त्या सर्व शेतकऱ्यांनी असं आम्ही 2 टाईम 3 टाईम जे काय असेल ते दूध मोजून लिटरनं जे काय असेल ते दाखवून मग विक्री करतो. ज्यावेळी ग्राहकाला वाटेल की बाबा हे समाधानकारक दूध आहे त्याचवेळी त्या म्हशीची विक्री केली जाते.
हे सुरेश जमदाडे, सातारा वाई तालुक्यातून आलेलो आहे. हे हनुमान डेअरी फार्मवर आलेलो आहे आणि ही म्हस आम्ही सिलेक्ट केलेली आहे. आत्ता दुधाची रेंज बघतोय तरी एका टायमाला 6 ते 7 लिटरच्या दरम्यान दूध आहे.
ग्राहकानं घेतलेल्या म्हशीचं दूध काढल्याच्या नंतर त्याचं मोजमाप करून त्याचा विश्वास त्या ग्राहकांना दाखवतात. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जी ग्राहक त्यांच्याकडनं म्हैस घेतलेली आहे हनुमान डेअरी फार्ममधनं, त्या दुधाचं मोजमाप ते स्वतः आता इथं करून दाखवत आहेत. त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक या ठिकाणी आहे. हा दूध काढूनच मग त्या ठिकाणी
तुम्हाला झालं की नाही 7 पकडा, मला वाटते ना फेस आहे तर 2 लिटर सोडून द्या, गच्च माप 7 आहे बस.
दिलं जात आहे त्यांच्या समोरच, बघू शकता.
नमस्कार, मी गणेश किसन वाडकर, राहणार मुक्काम पोस्ट वेळू, तालुका भोर, जिल्हा पुणे. मी नवीनच दूध व्यवसाय चालू केलेला आहे माऊली डेअरी फार्म या नावाने. आज मी कोल्हापूर या ठिकाणी रेंदाळ या गावामध्ये हनुमान डेअरी फार्म या ठिकाणी आलेलो आहे. मी आज जवळपास 5 म्हशी घेतलेल्या आहेत. 5 म्हशींपैकी आता माझं एक 15, 14, 15, 14, 15 लिटरच्या म्हशी आहेत. त्यातून मी आता एका म्हशीचं चालू आहे. स्वतः चेकिंग करून काय असेल ते प्रॉपर तिथं दूध वगैरे मोजून घेऊन खरेदी केलेले आहेत.
मी धनंजय धोंडदेव कुलकर्णी, राहणार तारुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. आपण मागच्या 3 महिन्यापूर्वी इथून म्हशी नेलेल्या होत्या आणि आज परत म्हशी खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत. आपण आत्ता प्रत्यक्ष 13 लिटरवाली म्हैस घेतलेली आहे आणि आत्ता जी पिळत आहे ती 10-11 लिटरवाली म्हैस आहे आणि आम्हाला याचा अतिशय डेअरीचा छान आणि सुंदर अनुभव आलेला आहे. पाटील साहेब आणि संपूर्ण कुटुंबियांचे आम्ही धन्यवाद देतो आणि प्रत्यक्ष आभारी. रेंदाळ येथील हनुमान डेअरी फार्मचे मालक श्रीयुत पाटील साहेब आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव हे अत्यंत उत्कृष्ट सेवा करत आहेत आणि आम्ही त्यांच्या सेवेला अतिशय मनापासून धन्यवाद देतो, आभारी.
ನನ್ನ ಹೆಸರು ಕೃಷ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅಂತ. ಊರುದು ಸಾಕಿನ ಬೆಕ್ವಾಡ, ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕು, ಬೆಳಗಾವಿ ಡಿಸ್ಟಿಕ್ ರೀ. ಇಲ್ಲಿ ದೇಸಿ ಆಕಳ ತರಬೇಕಂತ ಹರಿಯಾಣದಿಂದ ತರಕ್ಕೆ ಹೇಳಿದೇವ್ರಿ. ಅಲ್ಲಿಂದ ತಂದು ಕೊಡ್ತಾರೆ ಇವರು, ಹನುಮಾನ್ ಡೈರಿ ಫಾರ್ಮ್ ರೆಂದಾಳ್ ಅಂತ. ಬೇರೆ ಕಡೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಇವ್ರ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ ಇದ್ದಿದ್ದಕ್ಕೆ ನಾವು ಬೇರೆ ಕಡೆ ಇನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಸರ್. ಚಲೋ ಇದೆ, ಅಲ್ಲಿ ಗ್ಯಾರಂಟಿ ಮೇಲೆ ಕೊಡ್ತಾರೆ. ಏನು ಫಾಲ್ಟ್ ಇದ್ದರೆ ರಿಟರ್ನ್ ತೊಗೋತಾರೆ ಅವ್ರು. ಅದು ಇದು ದೇಸಿ ಆಕಳದ ಒಂದು ಬೇಕು ಮನೆಯಲ್ಲಿ ಅಂತ ನಾವು ಎಲ್ಲ ಇಡೀ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಸೇರಿ ಎಲ್ಲ ಪ್ಯಾಕ್ ಆಕಳ ತೊಗೊಳಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಒಂದು ಆಕಳ, ಒಂದು ಎರಡು ಎಮ್ಮೆ ತೊಗೊಂಡೇವೆ ಸರ್ ಇಲ್ಲಿ. ಎಲ್ಲರಿಗಿನ್ನ ಅದೇ ಹೇಳೋದು ಸರ್, ಮನೆಯಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ದೇಸಿ ಆಕಳ ಇರಬೇಕಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳೋದು ನಾನು. ಇದೇ ಆಕಳ ತೊಗೊಂಡಿರೋದು ನಾವು ನೋಡ್ರಿ ಇದು.
नमस्कार, मी सुनील मोहिते, कोकणातून आलो आहे, लांज्यातून, कोर्लेतून, यांच्या इकडे म्हशी घेण्यासाठी. तर म्हशी यांच्या विश्वासावर आम्ही दोन घेतलेले आहेत. दूध वगैरे चेक करून बघतोय आम्ही काढून वगैरे.
नमस्कार, मी सागर विनायक आजगावकर, कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग इथून आलो आहे. हनुमान डेअरीमध्ये आज सकाळी आलो आम्ही आणि दोन म्हशी आम्ही सिलेक्ट केल्या आहेत. एक 12 लिटर दूध देणारी आहे, एक 14 लिटर दूध देणारी आहे. तर आम्ही दुधासाठी या म्हशींना सिंधुदुर्गला घेऊन जाणार आहे.
माझं नाव लक्ष्मण रवळू पाटील, राजगुरू बुद्रुक, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मी इथं हनुमान डेअरी फार्म रेंदाळ इथून मी एक म्हैस घेऊन गेलो होतो. म्हैस आता ती चांगली मला आवडली, हे झालं. मग घेतल्यानंतर आता 5-5 लिटर दूध द्यायले आणि चांगली निपाजली. आणि त्याच्यानंतर मी परत एक रेडा पण घेऊन गेला, तो पण चांगला रिझल्ट आम्हाला रेड्यानं पण दिला. आणि त्याच्यानंतर आज मी इथं परत एक म्हस घेण्यासाठी आलेलो आहे आणि ती म्हस मी सिलेक्ट केलेली आहे. 1,50,000ला मी म्हस ती घेतलेली आहे.
नमस्कार. आपल्या ह्या पाच म्हशी आता खेड शिवापूर या ठिकाणी भरून जात आहेत. साहेबांनी जवळजवळ 2-3 महिन्यापूर्वी पण एक पाच म्हशी घेतलेल्या आणि आज येऊन पण स्वतः दूध थांबून दोन टाईम दूध चेक करून पाच म्हशी घेऊन गेलेले आहेत आणि आता आम्ही त्यासनी भरून लोड करून देत आहे.